अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की नवरात्रीमध्ये ओटी कशी भरावी, आपल्या कुलदेवीची ओटी कशी भरावी, त्याचबरोबर ओटीमध्ये काय असणं आवश्यक आहे. जरी तुम्ही खण आणि नारळाची ओटी भरणार असाल तरीसुद्धा त्यामध्ये अशा काही गोष्टी आहेत की त्या अत्यंत महत्त्वाच्या असतात आणि त्याशिवाय आपली ओटी पूर्ण होत नाही. आणि देवीचं दर्शन घेताना सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे ओटी भरणं. त्यामुळे ओटी आपल्याला देवीची भरायचीच असते. तसं पाहिलं तर वर्षातून एकदा आपल्या कुलदेवीच्या मूळ शक्तिपीठावर जाऊन आपल्याला तिची ओटी भरायची असते. पण बघा, आता नवरात्र सुरू आहे, तर नवरात्रात प्रत्येकाला जाणं शक्य होणार नाही, म्हणून आपल्या जवळपासच्या कुलदेवीच्या मंदिरात जाऊन किंवा कुठल्याही देवीच्या मंदिरात जाऊन किंवा घरच्या घरी आपल्या कुलदेवीची ओटी कशी भरावी ते तुम्हाला मी सांगितलं आहे. जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर अवश्य बघा आणि त्यानुसार आपल्या कुलदेवीची ओटी नक्कीच भरण्याचा प्रयत्न करा. आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की नवरात्रीमध्ये कन्यापूजन कसं करावं. कन्यापूजन हा नवरात्रीचा प्राण आहे. नवरात्र आपण बघा, इतक्या सेवा आपण करतो आपल्या कुलदेवीसाठी, जसं की दुर्गा स्तोत्र पाठ आपण करत आहोत, सिद्धकुंजिका स्तोत्र कोणी पठण करत असेल, कोणी दुर्गा स्तोत्र, कोणी ललिता सहस्त्रनाम, कोणी अन्य काही सेवा करत असेल, आपल्या परीने आपण कुलदेवीची सेवा करत आहोत. पण बघा, आता या कुलदेवीच्या सेवेबरोबरच एक महत्त्वाची सेवा म्हणजे कन्यापूजन, जे आपल्याला नवरात्रीमध्ये करायचं आहे. ज्यांनी ज्यांनी दुर्गा स्तोत्र पाठ केलेले आहेत त्यांनी अवश्य कन्यापूजन करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही एक जरी कन्येला जेवू घातलं तरी सुद्धा खूप उत्तम असणार आहे. पण बघा, आपल्या हातून काही ना काही अन्नदान घडलं पाहिजे. आणि बघा, कुठलीही कन्या 10 वर्षापर्यंत ती एक देवीचा अवतार मानली जाते. बघा, काय काय ठिकाणी नवरात्रामध्ये सुवासिनींना जेवू घातलं जातं, पण सुवासिनींपेक्षा सुद्धा कन्यांना अतिशय जास्त महत्त्व आहे नवरात्रीमध्ये. त्यामुळे जर तुम्हाला जमलं तर एक तरी कन्येला नक्कीच जेवू घाला. आता कन्यापूजन कसं करावं तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कन्यापूजन हा नवरात्रीचा प्राण आहे. आणि तुम्ही कन्यापूजन कधी करावं? बघा, तुम्ही नवरात्रामध्ये कुठल्याही दिवशी तुम्ही कन्यापूजन करू शकता. पण बऱ्याच ठिकाणी अष्टमीला कन्यापूजन केलं जातं, पण बघा नवरात्रीमध्ये सगळे दिवस शुभ आहेत. असं पाहिलं तर प्रत्येक दिवशी तुम्हाला जर कन्यापूजनाला एक कन्येला तुम्हाला पूजन करायला जमलं तर अतिशय उत्तम आहे. पण आपल्याला बघा, रोज रोज आपल्याला शक्य होत नाही. मग अशा वेळेस एक ठराविक दिवस निवडून आपल्याला कन्यापूजन करायचं असतं. नवरात्रीमध्ये तुम्ही अष्टमीला कन्यापूजन करू शकता किंवा नवमीला सुद्धा तुम्ही कन्यापूजन करू शकता. बऱ्याच ठिकाणी जेव्हा नवरात्र संपते, समाप्तीच्या दिवशी म्हणजे नवमीला किंवा अष्टमीला कन्यापूजन केलं जातं. तर तुम्ही या दोन्ही दिवशी किंवा इतर कुठल्याही दिवशी तुम्ही कन्यापूजन करू शकता, काहीच हरकत नाही. तुम्ही सप्तमीला करू शकता, षष्टीला करू शकता, काहीच हरकत नाही. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की किती कन्यांचं पूजन आपल्याला करायचं असतं.
तसं पाहिलं तर तुम्हाला जर 9 कन्याचं पूजन करणं शक्य असेल तर अवश्य करण्याचा प्रयत्न करा. पण जर नसेल शक्य तर काही काही ठिकाणी मुली मिळत नाहीत, मग अशा वेळेस तुम्ही 1 कन्या घ्या, 2 कन्या घ्या, 3 घ्या, तुम्हाला जेवढ्या मिळतील तेवढ्या कन्याचं तुम्ही पूजन करण्याचा प्रयत्न करा. शेवटी बघा, आपला भाव, आपली श्रद्धा महत्त्वाची असते आणि आपल्या देवी आईला पण समजतं की आपण किती भक्तिभावाने ही सेवा करत आहोत. त्यामुळे आपल्याला जरी तुम्ही एक जरी कन्याचं पूजन केलं तरी सुद्धा त्यामागची तुमची श्रद्धा, तुमचा विश्वास तेवढा जर असेल ना तर तुम्हाला त्याच पटीने त्या सेवेचं आणि त्या पूजनाचं तुम्हाला फळ मिळत असतं. त्यामुळे तुम्हाला जमतील किंवा जेवढ्या शक्य होतील तेवढ्या कन्यांचं पूजन करण्याचा प्रयत्न करा. आता बघा, प्रत्येक कन्या ही एक देवीचं रूप मानली जाते. वर्षाची कन्या ही कुठल्या देवीचं रूप आहे ते मी तुम्हाला सांगते. 2 वर्षाची ही कुमारी असते, 3 वर्षाची त्रिमूर्तिनी असते, 4 वर्षाची कन्या कल्याणी स्वरूप असते, 5 वर्षाची कन्या रोहिणी स्वरूप असते, 6 वर्षाची कन्या काली स्वरूप असते, 7 वर्षाची चंडिका स्वरूप असते, 8 वर्षाची शांभवी स्वरूप असते, 9 वर्षाची दुर्गा स्वरूप असते आणि 10 वर्षाची सुभद्रा स्वरूप असते. त्यामुळे तुम्हाला 2 वर्षापासून ते 10 वर्षापर्यंत तुम्हाला मिळतील त्या कन्यांचं तुम्हाला पूजन करायचं आहे. जेवढ्या कन्या तुम्हाला मिळाल्या तेवढ्या कन्यांचं पूजन करण्याचा प्रयत्न करा. असं अजिबात नाही की 9च पाहिजे का किंवा 11च पाहिजे का, असं अजिबात नाही. तुम्हाला जेवढ्या कन्या मिळाल्या तेवढ्या कन्यांचं तुम्ही पूजन करू शकता. आता बघा, कन्यांचं पूजन कसं करायचं. आपल्या घरी तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला कन्या बोलवायची आहे. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला नैवेद्य बनवायचा असतो. मग तुम्ही नैवेद्यामध्ये खीरपुरी करू शकता, पुरणपोळी करू शकता किंवा वरण भात भाजी चपाती जरी तुम्ही केली तरी सुद्धा चालणार आहे. असं अजिबात नाही की हेच पदार्थ पाहिजेत का, असं अजिबात नाही. तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही नैवेद्य बनवू शकता. कन्यांना आपल्या घरी बोलवायचं आहे. सर्वात प्रथम त्या घरी आल्यानंतर तुम्हाला त्यांचे पाय धुवायचे आहे. त्यानंतर त्यांच्या कपाळासोबत तुम्हाला हळद कुंकू अक्षदा लावायचे आहेत. त्यानंतर बघा, तुम्हाला त्यांना जेवू घालायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही त्या कन्यांसाठी एक भेटवस्तू देऊ शकता. जसं की त्यांच्या शृंगाराच्या वस्तू, तुम्ही टिकल्याचं पॉकेट देऊ शकता, हार देऊ शकता, बांगड्या देऊ शकता, लिपस्टिक देऊ शकता. त्यांना ज्या गोष्टी आवडतात कन्यांना त्या तुम्ही त्यांना भेटवस्तू म्हणून देऊ शकता. बघा, त्या कन्या आपल्या घरी देवीच्या रूपामध्ये येतात. त्यामुळे तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जसं शक्य असेल तसं तुम्ही कन्यापूजन करू शकता आणि तुम्हाला ज्या वस्तू देणं त्यांना शक्य असेल, जी भेटवस्तू, ती तुम्ही देऊ शकता. असं अजिबात नाही की एवढं सगळं द्यायला पाहिजे का, असं अजिबात नाही आहे. तुम्हाला जे जे शक्य असेल ते ते तुम्ही करू शकता. फक्त आपल्या यथाशक्तीनुसार आपल्याला हे पूजन करायचं आहे. फक्त मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने आपल्याला कुठलीही सेवा आपल्याला करायची असते, लक्षात घ्या. तर त्यांना जेवू घातल्यानंतर तुम्हाला त्यांना एक भेटवस्तू द्यायची आहे आणि भेटवस्तू दिल्यानंतर बघा, तुम्ही त्या भेटवस्तूमध्ये रुमालसुद्धा देऊ शकता किंवा त्यांना वस्त्र पण तुम्ही देऊ शकता. कारण की नवरात्रीमध्ये कन्यांना अतिशय महत्त्व आहे. कन्या या देवी स्वरूप मानल्या जातात आणि त्यामुळे देवी स्वरूपच आपल्याला त्यांचं पूजन करायचं आहे. जसं की आपल्या घरी देवी आलेल्या आहेत असं समजून आपल्याला त्यांचं पूजन करायचं आहे. त्यांना तुम्हाला भेटवस्तू द्यायची आहे. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला पूजन करायचं आहे, लक्षात घ्या. त्यांचं तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे पूजन करून झाल्यानंतर. तर असं एकदम साध्या सोप्या पण तुम्हाला पूजन करायचं आहे.
आता आपण बघूया की किती कन्यांचं पूजन केलं आपल्याला कोणकोणते लाभ होतात. बघा, एक कन्याचं पूजन केल्यावर आपल्याला ऐश्वर्य प्राप्ती होते. 2 कन्यांचं पूजन केल्यावर आपल्याला भोग आणि मोक्ष प्राप्ती होते. 3 कन्यांचं पूजन केल्यावर आपल्याला धर्म, अर्थ, काम प्राप्ती होते. 4 कन्यांचं पूजन केल्यावर आपल्याला राज्यपद प्राप्ती होते. 5 कन्यांचं पूजन केल्यावर आपल्याला विद्या प्राप्ती होते. 6 कन्यांचं पूजन केल्यावर आपल्याला षटकर्म सिद्धी प्राप्त होते. 7 कन्यांचं पूजन केल्यावर आपल्याला राज्य प्राप्त होते. 8 कन्यांचं पूजन केल्यावर आपल्याला संपत्ती प्राप्त होते आणि 9 कन्यांचं पूजन केल्यावर आपल्याला पृथ्वीचे राज्य मिळते. तर अशा पद्धतीने आपल्याला लाभसुद्धा त्याचे मिळतात. त्यामुळे तुम्हाला जसं शक्य होईल, जेवढ्या कन्यांचं पूजन करणं तुम्हाला शक्य होईल तेवढ्या कन्यांचं पूजन करण्याचा प्रयत्न करा. तर चला, ही एक अत्यंत छोटीशी पण तितकीच महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वयंमाच्याने रुजू करते आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. तुम्हाला जी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.